नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत, कुठून आलेले आहेत त्यांचं सगळा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर आज हे अपोलो कंपनीचं शुगर किंग मॉडेल हे TRACTOR आहे. शुगर किंग मॉडेल पसंती शेतकऱ्यांची उतरलेली आहे आणि या ठिकाणी आपण यांना चावी पण देणार आहोत. तर त्यांनी TRACTOR खरेदी केलेला आहे, तर त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा.
हरिश्चंद्र कोंडीबा चिकलठाणे, गाव श्रीगोंदा.
गाव? श्रीगोंदावरून आलेले आहेत. श्रीगोंद्याला भरपूर ऊसाचं क्षेत्र आहे आणि त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये चार फुटी सरीमध्ये चालणारा हा अपोलो कंपनीचा शुगर किंग मॉडेल आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी भेटत आहे आणि ते त्यांना आपण या ठिकाणी हा दिलेला आहे. तर सर्वप्रथम त्यांचे मुलगा पण तुमचा आलाय, तर त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव सांगा.
रमेश हरिश्चंद्र चिकलठाणे, गाव श्रीगोंदा.
गाव? श्रीगोंद्यावरून आलेले आहेत. तर मित्रांनो, श्रीगोंदा आणि श्रीगोंद्याच्या परिसरामध्ये जे माझे कोणी शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना तुम्ही डेमो देणार का त्या भागात?
देऊ ना.
बरोबर आहे.
हो, देणार ना.
तर मित्रांनो, त्या भागामध्ये जर डेमो पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता TRACTOR बरोबर ह्या शेतकरी बांधवांनी काय घेतलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि तुमच्यासोबत कोण आले त्यांचं नाव सांगा.
नमस्कार.
मी भाऊसाहेब दत्तात्रय खेडकर, श्रीगोंद्यावरून आहे.
हम्म
माझ्याकडे पण सोनालिका आहे बावीस प्लस.
बर
माझ्या ट्रॅक्टरपेक्षा मला हा TRACTOR खूप आवडला.
बरोबर
मी पाच वर्षापासून धंदा करतो ट्रॅक्टरचा.
बरोबर
मला पण असं वाटतं थोडंसं बदल करावं, पण सध्या अडचणीमुळे नाही करू शकत.
बरोबर, ठीक आहे. तर मित्र मित्रांनो बघा की आता कुठल्या ट्रॅक्टरच्या कंपनीबद्दल मी जात नाही, कारण सगळ्या कंपन्या सगळ्या ठिकाणी योग्य आहेत, परंतु हा अडीच फुटी असल्यामुळे ऊसामध्ये भर लावतो.
पण छान वाटलं मला.
तर दुसरी गोष्ट, आपला ह्या TRACTOR बरोबर तुम्हाला एक रोटर आपण देत असतो. हा रोटर बघा, हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर आहे. त्याच्यामध्ये अडीच फुटी TRACTOR असल्यामुळे त्या ऊसामध्ये एक नंबर हा रोटर चालतो मित्रांनो. तर आता पाठीमागे आपण अवजार बघणार आहोत आणि एक पाच सहा महिने TRACTOR नेलेला एक आपल्याकडे शेतकरी पण आलेले आहेत, तर त्यांची पण आपण मुलाखत घेऊया. पाठीमागे जवळजवळ त्यांचे या इकडं. तर मित्रांनो, हे आपलं दुकान आहे. अं, या नाना आसबी नाना या. तर हे प्रगतशील मोठे बागायतदार आपल्या दुकानाला भेट दिली. नाना, तुमचं स्वागत करतो, तुमचं पण स्वागत करतो. नाव सांगा नाना तुमचं.
राजकुमार गुरुनाथ आसबे, गाव तामदर्डी, तालुका मंगळवेढा.
गाव? बर, किती ऊसाची शेती आता?
ऊसाची शेती एक पन्नास एकर.
पन्नास एकर ऊसाची शेती आहे मित्रांनो. आणि आपल्याकडून काय घेतलंय? अपोलो घेतला का?
अपोलो घेतलाय, अपोलो घेतलाय.
कसा चालतोय काय?
होय, चांगलं चालतं.
तर आता ह्यांनी घेतलाय बघा अपोलो, हे बघा आता ह्यांनी घेतला.
आज आज मी खरेदी केला.
हा, तर तुम्हाला एक का आम्ही असं सांगतो की ज्या शेतकरी बांधवांनी TRACTOR घेतलाय, त्यांनी वापरलाय, तर त्यांनाच विचारल्यावर कळतं की बाबा TRACTOR ऊसात बसतो का, चार फुटी सरत बसतो का,
चांगलं आहे का बाई?
बस.
तर ते यांना थोडं सांगा तुम्ही माहिती.
होय, काय नाही, एक नंबर चालतंय. मेहनत बैलापेक्षा चांगली होती. होय, फक्त कडेला फक्त वळवताना आपण दक्षता घ्यावं लागतं कडेला.
हा, जे काय आहे ती तिथं काय कोण मी बी काय करू शकत नाही.
हा, नाही चांगलं होतं.
तर आज तुमच्या समोर या ठिकाणी ह्यांनी सहा महिने झाले TRACTOR घेतलेला आहे. तर स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे पन्नास साठ एकर स्वतःचं आणि दुसरं ऊसच स्वतः पन्नास साठ एकर, बाकी काय बागायत असेल अजून?
बागायत काय नाही बाकी. आता ती कांदा यंत्र एक घ्यावं म्हणतो, पेरणी यंत्र एक.
हा, हो का, बरं.
हा, ते एक.
म्हणजे दुसरे काय वस्तू खरेदीला आला आपल्याकडे.
हा, तेच वस्तू खरेदीला.
तर मित्रांनो, कोळप नियंत्रण शेतकऱ्याला कसं आहे की जेवढी जास्त शेती तेवढं मजुराचा प्रश्न भेटतो असो.
ते कोळ कोळपणी यंत्र एक.
तुम्हाला काय वाटतं मजुराबद्दल?
मजूर मिळायला काय मिळतंय, पण ब- काम करण्याची क्षमता कमी झाली.
हा
रोजगार दुप्पट पाहिजे आणि काम त्या मानानं होत नाही आणि टायमिंगला होत नाही.
हा होत नाही, बरोबर
त्याचं कसं आहे, टायमिंगला होतंय, त्यामुळंच ह्याच्याकडे यायचं, यंत्र यंत्राची गरज आहे.
बरोबर. यंत्राची गरज आहे शेतीत. तर मित्रांनो, यंत्राची शेती ही काळाची गरज आहे आणि जर शेती यंत्राची जर नाही केली तर मग आपल्याला शेतीत परवडत नाही.
बरोबर बरोबर.
मजूर भेटतंय पण मजूर कामच करत नाही किंवा पहिल्यासारखी माणसाची कॅपॅसिटी बी नाही काम करण्याची.
कामच करत नाही. नाही राहील.
तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुमचंही धन्यवाद. TRACTOR आज खरेदी केला आहे आणि तुम्ही पहिला TRACTOR खरेदी केला, आज कांदा पेरणी यंत्र खरेदी करायला आलेले आहेत. तुमचंही धन्यवाद, सगळ्यांचं धन्यवाद. जय हिंद.